सैराट फेम आर्ची म्हणजेच rinku rajguru सध्या चांगलीच चर्चेत आहे. काल तीन जून रोजी रिंकूने तिचा चोवीसावा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसानिमित्ताने एका खास व्यक्तीने तिला खास सरप्राईज दिलं. याबाबत रिंकूने तिच्या सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्याचे आभार मानले आहेत. रिंकू सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असते. अभिनयाव्यतिरिक्त ती वैयक्तिक आयुष्यातील गोष्टीही चाहत्यांसोबत शेअर करत असते. नुकतंच तिने तिचा वाढदिवस साजरा केला. यासाठी आता तिने एक खास व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये रिंकूने तिच्या खास दिवशी घालवलेल्या क्षणांचे काही फोटो आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. या व्हिडिओमध्ये रिंकू सुरुवातीला केक खाताना दिसते. रिंकूच्या घरी वाढदिवसानिमित्ताने खास सजावट देखील केली आहे. असे वेगवेगळे फोटो रिंकूने शेअर केले. तर रिंकू मरीन ड्राईव्हवर देखील केक कापत तिचा वाढदिवस साजरा करताना दिसते. माझ्या बर्थडे केकचा आणि क्षणांचा हा एक गोड तुकडा आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सगळ्यांना मनापासून धन्यवाद, असं कॅप्शन रिंकूने या पोस्टला दिलं आहे. रिंकूने पुढे लिहिलं, माझा दिवस सरप्राईज देऊन इतका खास बनवल्याबद्दल shiv thakare तुझे आभार. रिंकूने शेअर केलेल्या या पोस्टवर शिवने प्रतिसाद देत कमेंट केली आहे. शिवने लिहिलंय की वाढदिवसाच्या शुभेच्छा मॅम. तसेच अनेक कलाकारांनी या पोस्टवर रिंकूला शुभेच्छा दिल्या आहेत. आता रिंकूची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. दरम्यान रिंकूच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार सोळा रोजी प्रदर्शित झालेल्या सैराट या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. सैराटच्या यशानंतर रिंकूने कन्नड, हिंदी चित्रपटात देखील काम केलं. रिंकू शेवटी झिम्मा टू या चित्रपटात झळकली होती. आता रिंकूचा आगामी चित्रपट खिल्लार लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात रिंकूसह ललित प्रभाकर देखील झळकणार आहे. तर रिंकूचे पिंगा आणि आशा हे दोन चित्रपट देखील लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर तुम्हाला या सरप्राईज विषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.